कापूस व सोयाबीनच्या अनुदान यादीत पात्र शेतकऱ्यांचा समावेश करा, अन्यथा पराट्या व सोयाबीनचा भुसा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टाकणार. जालना तालुक्यातील जामवाडी येथील शेतकरी सोयाबीन व कापसाच्या अनुदानास पात्र असतानाही त्यांना अपात्र करण्यात आलंय. त्यामुळे या शेतकऱ्यांचा अनुदान यादीत समावेश करण्यात यावा, अन्यथा कापसाच्या पराठ्या आणि सोयाबीनचा भुसा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणून टाकू, असा इशारा किसान काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस नारायण वाडेकर यांनी दिलाय. या संदर्भात मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. जालना तालुक्यातील जामोडी येथील शेतकरी हे कापूस सोयाबीन अनुदानास पात्र असून त्यांनी ई पीक पाहणी देखील केली आहे. असे असतानाही पात्र शेतकऱ्यांना अनुदान यादीतून वगळण्यात आलंय. विशेष म्हणजे समृद्धी महामार्गावर संपादित करण्यात आलेल्या व एन ए फोर्टी फोर झालेल्या प्लॉटच्या जमिनीवर देखील कापूस लागवडीचा पीक पेरा दाखविण्यात आल्याचा प्रताप करण्यात आला असून त्या प्लॉटधारकांना अनुदान यादीत पात्र करण्यात आलंय. गतवर्षीच्या पीक लागवडीचे पुरावे देखील बांधावरच असून जिल्हाधिकारी यांनी कृषी विभागाच्या पथकाला पाठवून प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणीही निवेदनात करण्यात आली.
आणि नुकतीच अ, सोयाबीन आणि कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा जो निर्णय घेतला होता, त्याच्या ज्या यादी आल्या कृषी विभाग आणि महसूल विभागाकडून, त्या अत्यंत चुकीच्या आलेल्या आहेत. जे खरे शेतकरी ते लाभापासून वंचित राहणार आहे आणि ज्या समृद्धी महामार्ग असेल त्या जमिनी अधिग्रहित झाल्या आहे शासनाच्या, कुठे एन ए प्लॉट झालेले असेल तिथे त्यांचे नावं, परंतु जे शेतकरी ज्यांच्याकडं ॲक्च्युली कापूस आणि सोयाबीन पेरलेला होता त्यांच्या कपाशीच्या आणि सोयाबीनच्या आजही अवशेष त्या दोन हजार तेवीसचे पेरलेले ती दिसतात, त्या लोकांचे नावं नाही. ज्या काही अं, व्यापाऱ्यांच्या जमिनी असतील त्या पडीक पडलेल्या आहेत, ती कधी ते शेतात गेले नाही, त्याचा ई पीक पेरा कापूस सोयाबीन दाखवतो. मग खरा शेतकरी, खरा राबणारा शेतकरी आहे तो प- दुर्लक्षित राहतो आणि ज्यांचं काही घेणं नाही त्यांच्या अं, लोकांच्या यादी नाही, लोकांच्या नावं यादीमध्ये येते, तो खरा राबणारा शेतकरी कष्टकऱ्यावर हा अन्याय आहे. त्यासाठी त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही अं, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले. हा नारायण वाडेकर, किसान काँग्रेस, महाराष्ट्र राज्य.